चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, येत्या 13 जानेवारीला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे bhogi. जेव्हा सूर्य राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो त्याला Sankranti असं देखील म्हटलं जातं. मकर Sankranti चा सण हा एकूण 3 दिवस साजरा केला जात असतो. जसं बघायला गेलं की Sankranti च्या एक दिवस अगोदर bhogi हा सण साजरा केला जातो आणि असं मानलं जातं की या Sankranti पासून चांगल्या दिवसाची सुरुवात होते आणि आपल्या जीवनातील वाईट भोग अडचणी या दूर होतात. त्याचप्रमाणे दिवस इतका शुभ मानला जातो ना की या दिवशी स्वर्गाचे दार उघडतात, म्हणून या दिवशी केलेले पुण्य दान हे इतर दिवसांच्या तुलनेत अधिक फलदायी ठरत असतात आणि म्हणूनच मकर Sankranti ला जास्तीत जास्त दान हे केलं जात असतं. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय अत्यंत खूप खास आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावशाली सेवा आणि उपाय देखील केल्या जातात. त्यामुळे आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. कारण की मंगळवारी भोगीच्या दिवशी तुम्ही एक वेळ bhogi नाही केली तरी देखील चालेल, परंतु एका झाडाला तुम्हाला नक्की स्पर्श करायचा आहे. या झाडाला स्पर्श केल्याने कोणताही शत्रू हा तुमच्या समोर लोटांगण घालेल आणि तुमचं कितीही 7 पिढ्यांचं दुःख, दारिद्र्य, गरिबी असेल तर ती दूर होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची फक्त 24 तासामध्ये पूर्ण होईल आणि घरातील जी काही नजरबाधा, इडापिडा, वाईट भोग असेल तर ते संपेल. अशा कोणत्या झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे आणि हा उपाय आपल्याला कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज या व्हिडिओमध्ये जो मी तुम्हाला उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला मंगळवारी म्हणजेच भोगीच्या दिवशी करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला ज्या वेळेमध्ये शक्य होईल, ज्यावेळी तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळी तुम्हाला फक्त या झाडाला स्पर्श करायचा आहे. कारण की makar Sankrant या सणाची सुरुवात ही भोगीच्या दिवसापासून होते. bhogi हा सण अतिशय अत्यंत खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आपण जी काही सेवा करतो किंवा प्रभावशाली उपाय केले जातात ना, तर ते आपल्या आयुष्यातील सर्व वाईट भोग कर्म जे आहेत तर त्यांचा नाश करत असते तर बघा, आपल्या शास्त्रामध्ये काही अशी झाडं आहेत की दैवी आणि चमत्कारी मानली जातात. एकीकडे विज्ञान सांगतं की पृथ्वीवरील जीवन झाडे आणि वनस्पती शिवाय शक्य नाही आणि दुसरीकडे शास्त्रात असं सुद्धा म्हटलं जातं, सांगितलं जातं की काही झाडे दैवी आणि चमत्कारी आहेत. या झाडाची पूजा केल्याने आपल्याला त्या दैवी शक्तीचा खूप मोठा लाभ जो आहे ना तर तो होत असतो. बघा, विशेष स्थितीवरती या झाडांची पूजा केल्याने श्रीमंतीचे योग जे आहेत तर ते जुळून येतात. त्याचप्रमाणे ही झाडे आपल्या घराच्या परिसरामध्ये लावल्याने कोणतीही नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक शक्तीचा किंवा अशुभ शक्तीचा प्रभाव हा आपल्या घरावरती, कुटुंबावरती पडत नाही. जर भोगीच्या दिवशी आपण या झाडाला स्पर्श केला तर आपल्या जीवनातील सर्व वाईट कर्म भोग जे आहेत तर ते दूर होत असतात. तसेच आपल्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, त्या शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, शत्रू हा गुपित आहे, शत्रूचं नाव तुम्हाला माहीत नाहीये, शत्रू हा तुमच्यावरती गुप्तवार करत आहे, जसं की आपल्याला दुरून छळत आहे, असा तुम्हाला शत्रू त्रास आहे जो तुमच्या समोरून तुम्हाला त्रास देत आहे, शत्रू तुमची प्रगती थांबलेली असेल, असा कोणताही शत्रू त्रास, शत्रू पीडा, नजरबाधा दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय अत्यंत खूप खास आणि प्रभावशाली मानला जातो. त्याचबरोबर जर तुमच्या मनामध्ये एखादी खूप दिवसापासूनची इच्छा असेल आणि ती कितीही प्रयत्न कष्ट करून पूर्ण होत नसेल तर, कारण की मनुष्य म्हटला तर प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा ज्या आहेत तर त्या असतातच, अगदी तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत, आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण राब राब राबतो, कष्ट करतो, मेहनत करतो, तरीही कधी कधी कितीही प्रयत्न करून कष्ट करूनही आपली इच्छा जी आहे तर ती पूर्ण होतेच असं नाही. आणि म्हणून या भोगीच्या दिवशी जर आपण या झाडाला स्पर्श केला, या झाडाचं पूजन केलं तर नक्कीच आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतात. यासोबत घरातील आर्थिक समस्या ह्या देखील दूर होत असतात. घरात माता लक्ष्मी अखंड स्वरूपात निवास करते. या उपायाने घरातील इडापिडा, नजरबाधा दूर होते. आपल्याला हा उपाय करण्यासाठी 13 जानेवारीला मंगळवारी भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद, त्याचप्रमाणे तीळ टाकून स्नान करायचं आहे. असं स्नान केल्याने आपल्यामधील जी काही नकारात्मकता आहे, वाईट भोग आहेत तर हे नष्ट होतात. यानंतर आपल्याला देवघरातील आपल्या देवी देवतांचं पूजन करून घ्यायचं आहे. या दिवशी जेव्हा आपण देवांची पूजा करणार आहोत त्यावेळी देवांना जे स्नान आपण घालतो ना तर त्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला पांढरे तीळ टाकायचं आहे आणि पांढरे तीळ टाकून देवांना स्वच्छ स्नान घालायचं आहे. यानंतर एक तांब्याचा लोटा पाणी भरून घ्यायचा. त्या लोट्या लोट्यामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचंच पाणी भरायचं आहे. त्यानंतर थोडंसं हळदी कुंकू टाकायचं, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आणि थोडंसं कुंकू तुम्हाला टाकायचं आहे. शक्य असेल तर लाल रंगाचं फूल त्या लोट्यामध्ये टाका आणि हे तुम्हाला पाणी जे आहे ना तर हे पाणी तुम्हाला सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे, सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करायचं आहे. आणि या दिवशी सूर्याला जल अर्पण केल्याने आपल्या जीवनामध्ये खूप चांगले सकारात्मक बदल जे आहेत तर ते घडून येत असतात. सूर्यदेवाची कृपा ही आपल्यावरती नेहमी राहत असते. आपल्या कुंडलीतील अनेक दोष जे आहेत तर ते सुद्धा हळूहळू दूर होतात. म्हणून या दिवशी सूर्याला जल हे आवर्जून अर्पण करायचं असतं. आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे ना तर तो दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता, कारण की सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्या लोट्यामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं, त्यामध्ये थोडीशी हळद कुंकू टाकायचं आणि थोडंसं तुम्हाला कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे. तापवलेलं टाकायचं नाही तर कच्चंच दूध घ्यायचं आहे. यानंतर हे पाणी घेऊन तुम्हाला लाजाळूचं झाड असतं ना तर त्या झाडाजवळ जायचं आहे. आता लाजाळूचं झाड सर्वांनाच माहीत असेल किंवा आता ज्यांना त्या झाडाची पारख नाहीये किंवा माहिती नाहीये तर जे असं शमीपत्राच्या झाडावानीच त्याचे पानं असतात बघा बारीक बारीक, आपण त्याला हात लावला तर ते पानं जे एरवी त्याचे पानं जे आहेत तर ते फुललेले असतात आणि आपण जर का त्या लाजाळूच्या झाडाला स्पर्श केला तर ती चिपकली जातात. तर त्या झाडाला तुम्हाला लाजाळूच्या झाडाला हे पाणी जे आहे तर ते आपल्याला हे करायचं. या लाजाळूच्या झाडामध्ये वरून खाली मिटणारी पाने आणि खालून वर मिटणारी पाने असा प्रकार आपल्याला बघायला मिळतो आणि त्यावरून लाजाळूचे महत्त्व कमी जास्त होत असते. हे सर्व असले तरी लाजाळूच्या झाडामध्ये एक प्रचंड दैवी शक्ती असते. त्या झाडामध्ये लाजाळूचं झाड असतं ते कधीच अशुभ शक्ती ही प्रवेश करत नाही, कारण की वास्तुशास्त्रानुसार लक्ष्मी प्राप्तीसाठी लाजाळूची पानं, लाजाळूचं झाड हे अतिशय अत्यंत शुभ मानलं जातं. लाजाळूच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो आणि म्हणून या भोगीच्या दिवशी या झाडाला आपल्याला हे पाणी जे आपण लोटा भरून नेलेलं आहे सोबत तर ते पाणी अर्पण करायचं आहे आणि आपल्याला स्पर्श करायचा आहे आणि आपल्याला या झाडाचं एक पान तोडून आणायचं आहे. यानंतर पान आपल्या देवघरामध्ये ठेवून त्या पानावरती पूजा करायची आहे. यानंतर हे पान आपल्याला आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये किंवा आपला जो काय एखादा छोटा मोठा व्यवसाय असेल तर त्या गल्ल्यामध्ये लॉकरमध्ये आपल्याला ठेवायचं आहे, कारण यामुळे घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल, घरातील सात पिढ्यांची गरिबी दारिद्र्य हे दूर होईल. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही या झाडाला स्पर्श करणार आहे ना त्यावेळी तुमच्या मनातील ज्या काही छोट्या मोठ्या इच्छा असतील तर त्या तुम्हाला त्या झाडाला हात लावून व्यक्त करायच्या आहेत आणि या झाडाला स्पर्श करून आपली जी काही इच्छा व्यक्त केली असेल तर ती 100% पूर्ण होते असं म्हटलं जातं. आता जर तुमच्या घरी हे लाजाळूचं झाड नसेलच तर शेजारच्यांच्या घरी असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही पूजा करू शकता किंवा शेतामध्ये खूप असतात बघा, थोडंसं आपल्याला दूर जायचं आहे आणि तुम्हाला जर मिळालं, शक्यतो करून पाण्याच्या ठिकाणी ही झाडं जास्त असतात, तुम्ही तिथे जाऊन बघा आणि तिथे जर तुम्हाला हे झाड मिळालं, आपल्या घरीच लावायचं किंवा जवळपास असेल किंवा थोडंसं अंतरावर गेलं तरी तुम्हाला हे झाड नक्की मिळून जाईल. तिथे जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यानंतर पुढचं झाड ते म्हणजे बेलाचं झाड. आता भोगीच्या दिवशी बेलाची झाडाची पूजा करायला जास्त धार्मिक महत्त्व आहे, कारण की bhogi या सणाच्या दिवशी जास्तीत जास्त तिळाला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. तीळ हे दारिद्र्यनाशक मानले जातात आणि तीळ हे भगवान देवादिदेव महादेवांना अतिशय अत्यंत प्रिय आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला एका लोट्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्या लोट्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे, गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि यानंतर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा धूप आपल्याला लावून घ्यायचा आणि या दोन वस्तू घेऊन तुम्हाला बेलाच्या झाडाखाली जायचं आहे. तिथे जाऊन सर्वप्रथम तुम्हाला हा दिवा धूप लावून घ्यायचा आणि त्या दिव्यामध्ये सुद्धा तुम्हाला चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहे आणि या झाडाला हे पाणी जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. यानंतर बेलाच्या झाडाखाली बसून तुम्हाला ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. यानंतर आपल्या उजव्या हाता आपला उजवा हात बेलाच्या झाडाला लावायचा, डावा हात आपल्या छातीवरती हृदयावरती ठेवायचा आणि आपल्या मनातील जी काय इच्छा आकांक्षा आहे तर ती आपल्याला व्यक्त करायची आहे, सांगायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला या भोगीच्या दिवशी या दोन झाडांची पूजा करून हा उपाय करायचा आहे. जर तर तुमच्या घराजवळ एकच झाड असेल, लाजाळूचं असेल किंवा बेलाचं झाड असेल तर त्या झाडाची तुम्ही दोन्हीपैकी एका कोणत्याही झाडाची पूजा केली तरी सुद्धा चालेल. ज्यांना शक्य आहे त्यांनी दोन्हीही झाडाची पूजा करू शकता, काही अडचण नाही, कारण या दिवशी bhogi दिवशी करायचे आहे. यामुळे नक्कीच आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग, शत्रू त्रास नष्ट होऊन आपलं 7 पिढ्यांचं दुःख, दारिद्र्य, गरिबी ही नक्कीच दूर होईल आणि आपल्या मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहे तर त्या सुद्धा पूर्ण होतील. असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला सर्वांनाच भोगीच्या दिवशी म्हणजेच मंगळवारी दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे नक्की करून बघा. फक्त उपाय करत असताना विश्वासाने मनापासून करा. असं केल्याने असं होईल का, ज्यावेळी आपल्या मनामध्ये शंका कुशंका येतात त्यावेळी आपण तो उपाय केला तरीही त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. म्हणून शक्यतो करून उपाय करत असताना हे होणारच आहे, असं केल्याने माझ्या आयुष्यामध्ये बदल होणारच आहे अशी भावना तुम्हाला थोडक्यात काय तर सकारात्मक विचार आपल्या मनामध्ये ठेवायचा आहे आणि आपण जो कुठला उपाय करतो त्या उपायाला सुरुवात करायची आहे. आपल्या मनात जर एखाद्या वेळेस निगेटिव्ह विचार आला आणि आपण तो उपाय केला तर त्याचा आपल्याला कुठलाही परिणाम जो आहे तर तो दिसत नाही, तो उपाय आपला फेल जातो, तो उपाय तिथे संपतो. म्हणून नेहमी उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा ठेवा आणि पूर्ण विश्वासाने तो उपाय करण्याचा प्रयत्न करा, तरच तो उपाय जो आहे तर तो 100% सफल होत असतो. आशा करते व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती सर्वांना समजली असेल. ज्यांना काही प्रश्न असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र सर्वांनी आवर्जून नक्की लिहा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.